मंडळी, एका शूटिंग दरम्यान एका हिरोनं स्वतःचे स्टंट स्वतः करण्याचं ठरवलं. चला तर बघूया त्याला या धाडसाची काय फळं मिळत आहेत ते.
ऐका ऐका दादा, मागे व्हा, तुम्ही फील्ड मध्ये येताय, थोडे मागे व्हा.
लवकर रे. शूटिंग
नाही, नाही, शूटिंग आहे बरोबर. ऐका, शांतपणे इथे उभं राहून बघा, बघायला मिळणार. फक्त आवाज करू नका, शूटिंग सुरू आहे.
बेवडा म्हणून झोपू का तिथं?
अहो नाही दादा,
नाही नाही करा, आवाज नाही,
ओ दादा, मागे वा ना, मागे वा, मागे वा ना जरा.
ए, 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 बारके, इथं काय करती? जा शाळेला जा, चल.
बने, कोण आहे हा तीन रुपयाचा तेरे नाम? लाल लाल वाला गॉगल लावून आला यार. बता इसको कौन है मैं?
हो दादा, हो, डिरेक्टर मॅडम आहेत त्या, त्यांना काय बोलताय तुम्ही? मागे व्हा, तिकडून मागे व्हा ना.
हा, मागे व्हा, ए, चालू कर,
चल, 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 मागे
माझी जागा आहे. बघा बसून धरून.
शांतता रे, शांत म्हटलं, शांत, आवाज नको प्लीज यार.
हे बने सर, विराज सर कुठे आहेत?
मॅम, सर येत आहेत, येत आहेत.
चल, शूटिंगचा पहिला दिवस आहे, खूप एक्साइटमेंट आहे यार.
निघाले.
डिरेक्टर या कॅरेक्टरचा पण पहिला दिवस आहे. चल यार, खूप एक्साइटमेंट आहे. चल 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 पटकन. बाबा बोलले सगळं मुहूर्तावर मुहूर्तावर झालं पाहिजे, कळलं ना?
हो, येस येस मॅम मॅम सर निघाले, ते कुठल्याही क्षणी पोहोचतील.
तर सर को बोला, चल चल चल. हा, चल.
हॅलो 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 हॅलो.
Sir, ma'am.
आले सर, आले सर. मागे मागे.
मराठीचा बच्चन, सुपरहिट पिक्चर छप्पन. I am a Gaurav More from Powai filter Pada. टाणा.
Welcome sir, welcome.
Hi hi Shiva, कैसा है बेबे, कैसा है डार्लिंग? एक नंबर. <laughs> मला जेव्हा कळलं ना तू डिरेक्टर आहे म्हणून, मला काय एवढा आनंद झाला ना यार. मी सांगतो ना, सगळ्या पोरींनी डिरेक्टर व्हायला पाहिजे, कारण मुलींमध्ये ना आग असते.
हो, सर.
हा, मुलं सगळे आपले बनचुके आहेत, त्यांचा काही मजा नाही हा?
Thank you, thank you so much sir. नाही म्हणजे माझा पहिलाच पिक्चर आहे सर आणि तुम्ही काही न विचारता सर हो बोललात सर, thank you sir.
बस का शिवा, तू आपल्याकडे आलीस तेव्हाच आपल्या डोक्यात आलं, आपल्याला हे करायला पाहिजे, आपल्याला ही फिल्म करायला पाहिजे.
हा? अच्छा.
आपल्या तेव्हाच डोक्यात आलं माहितीये का. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तुझं फ्युचर ऍज अ डिरेक्टर म्हणून ब्राईट आहे. Okay?
Thank you, thank you so much sir. Sir मला ना पुढे जाऊन आहे ना संजय लीला घणसोली व्हायचंय सर.
हे बघ, पुढे जाऊन गेलीस तर घनसोलीच होशील, इथे राहशील तर भन्साली होशील.
Sorry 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 sir, sorry sir.
कसं आहे?
आणि गौरव सर, मला ना अनुराग गपचूप सारखे पिक्चर पण करायचे आहेत सर.
बेबी, गपचूप नाही, कश्यप, काय घोळ करतेस?
Sorry, sorry.
अशा रेटने तू प्रसाद ओकर ना.
ओकच म्हणेन सर, ओकच म्हणेन सर, कारण माझ्या पुढच्या फिल्म मध्ये त्यांना कास्ट करायचंय सर.
अच्छा, ठीक आहे. ओ, म्हणजे माझ्या बायोपिक मध्ये त्यांना लीड देणार आहे. गौरव मोरेची बायोपिक, ओक सर लीड.
<laughs> नाही सर, एवढे वाईट दिवस त्यांच्यावर आले नाहीत सर. सर मी अ, पुढचा पिक्चर आहे ना सर, संजय जाधव यांची बायोपिक करणार आहे सर.
त्यांच्यावर?
आणि त्यांना लीड म्हणून घेणार आहे सर.
Oh my God.
हा सर, मी प्रसाद ओक सरांना सांगितलंय, फक्त याची प्रॅक्टिस करायची.
आणि ना सर, मध्ये मध्ये हिंदी बोलायचं. काय बाबा, कैसा है बाबा? एकदम बढ़िया ना?
मैं ठीक है.
ए बच्चे लोग, कैसा, सही, कैसी है तू?
बाय.
मस्त चल रहा है ना? मस्त चल रहा है सब लोग का. ए भाई, पासपोर्ट निकाला क्या?
नहीं मैम, पर निकालता हूँ.
नहीं, निकाल के रख, लगेगा. हा? <laughs> असं सांगितलंय सर, ते करतील सर.
हा, ते पण आहे ना, <laughs> ते राहिलं ना, ते पण असं पाहिजे ऍडिशन तुला. हा.
हा सर, सर सर, मी त्यांना शिकवलंय सर ते.
सांगितलं ना, बस. कोई ही कोण आहे? लखनौची टीम कोण आहे?
नाही सर, गावकरी.
कोण आहे?
ते सर बघायला आले सर.
हरकत नाही. हा भाई, तू टेन्शन घेऊ नको.
नाही सर.
तुझा डिरेक्शन म्हणून तुझं पहिलं पाऊल आहे आणि पहिलं पाऊल ठेवताना चुका होतातच, पण मी तुला पाऊल ठेवूच देणार नाही.
Yes sir. हा सर.
म्हणजे तुझ्या चुका होणारच नाहीत ना. अरे आपण आहे ना भाई. हा?
हा सर, हा सर.
चला, तू एक काम कर, ब्रेकमध्ये मला व्हॅनिटीमध्ये भेट.
हा सर.
हं? आपण बोलूया.
म्हणजे लंच ब्रेक नंतर पॅकअप.
काय बोलला बे?
Script script.
Sir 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 scene sir sir scene.
हा, काय काय सीन? काय ऍक्शन सीन?
हा हो सर, तुम्हीच बोलले ना सगळे ॲक्शन सीन मी करणार.
हा सर.
माझ्या लक्षात आहे, मला बघायचं होतं की तुझ्या डोक्यात आहे की नाही म्हणून. हा, अरे भाई, अरे बस बस बस, हे सांगू ना तुला, टॉम क्रूज,
नाही सर, माहिती.
हा हा
जॅकी चॅन, अक्षय कुमार, गौरव मोरे स्वतः स्वतःचे स्टंट करतात. बाय, इथं सकाळी सकाळी मला फोन आला, सर मी काय स्टंटमॅन वगैरे.
हो सर.
म्हटलं अजिबात नाही, मी माझे माझे स्टंट करणार.
हा.
ज्याच्याबरोबर मला करायचं तो कोण आहे? ऍक्शन त्याच्याबरोबर करायचं तो कुठे आहे?
कुठे आहे विराज? बोलव यार, सर आले, तसं काय करतो?
हा हा ए- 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 एक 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 एकच
बोलो बोलो बोलो.
सांगितलं.
एक मिनिट.
ये भाई, इसको क्लोज कर,
शाकाल
हा हा, आलो आलो आ- आलो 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 आलो.
इसको क्लोज म्हणताय.
मॅम मॅम आले आले.
अरे नाही, अरे हे अरे थांबा रे, थांबा रे, मी घाबरून जाईल ना, कन्फ्युज होऊन जाईल ना मी.
कोण आहे?
हम्म, एवढं नका करू, भीती वाटेल मला. अ- अरे
हा एवढा फेमस कोण आहे? एवढा फेमस हा लोकल आहे?
सर, हा लोकल आहे सर.
कुठली बोरिवली की चर्चगेट? <laughs> काय बोलतो?
चेन खेचू करा ना.
बने बने सर.
नाही नाही, अरे हा,
अं, सर मी ओळख करून देते, श्याम सुंदर राजपूत सर.
अरे श्याम, कैसा भाई?
नमस्कार सर.
बढिया ना?
मस्त मस्त सर, बस सर.
एकदम बढिया. काय तब्येत आहे तुझी, एक नंबर.
अरे thank you, thank you sir.
आणि आपण स्लिम ट्रिम आहे, आपण खतरनाक आहे. मा आपला ऍक्शन सीन लक्षात आहे ना?
अरे बापरे. हो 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 सर. सर म- मला मला फायटिंगच आवडते सर.
हा तुला यस,
डॉन पिक्चरमध्ये शेट्टी आणि बच्चन त्यांच्यामध्ये जी फायटिंग झाली होती ना, ती लहानपणी म्हणजे शंभर एक वेळा तरी रिवाइंड करून पाहिली सर मी.
क्या बात आहे.
हा हो हो.
माहित आहे ना, पण जरा चुकवायचं कसं मग मी करेन.
पण श्याम सुंदर, आपल्या पिक्चर मध्ये बुच्चन हे आहेत.
हा
हा,
हो हो
बच्चन नाही का Bachchan?
Sorry sir, sorry sir, Bachchan.
हा बच्चन बच्चन नाही नाही नाही, तेच बच्चन आहे ना सर.
हा हा,
मला आहे ना म्हणजे बच्चनपेक्षा आहे ना शेट्टीच आवडायचा.
कसं काय?
म्हणजे मार खाताना, पडताना, लागताना गैरे भारी एक्सप्रेशन असायचे ना.
अच्छा,
आणि ते बच्चन साहेबांकडे असा दांड्यासारखा पाहायचा, तर तेव्हा एवढा क्यूट वाटायचा ना. अरे बाबा असा हम्म.
कशासारखा?
दांड्या म्हणजे बैल, बैल.
बैलासारखा.
हा.
अरे बाप.
मी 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 शेट्टीच करणार.
बाय, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे?
हो.
चुकवायचं वगैरे सगळं माहिती आहे ना? बाय, आपलं नॉर्मल करणार का?
हा, माहिती, माहिती. करतो, सर, हा.
हा, चलो.
हा.
चला, करूया मग. Done आहे.
Ready sir.
Done आहे, done आहे.
सर, मी सीन समजावून सांगते सर तुम्हाला.
हा, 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 हा.
सर, अ, तुम्ही तिथे उभे आहेत सर.
इथे ना?
Yes sir.
अ, शिवा, मी थोडं इम्प्रोवाइज करतो, मी असं उभा राहतो.
ओ, ग्रेट सर, ग्रेट. वा सर, वा.
हा, हा,
Yes sir, thank you sir. आणि अ, हा अ, आपल्या फिल्मचा विलन आहे सर, शाकाल.
हम्म. ओके.
शाकाल तिथून येणार आणि बॅकग्राऊंड म्युझिक वाजणार, शक शक शकाल, शक शक शकाल, शक शक शकाल.
हम्म.
सर,
अहो, म्हणजे तसं वाटतंय, पक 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 पक.
आम्ही काय दाणे टाकू? करा ना.
बने.
नाही, खतरनाक आहे बने एकदम. म्हणजे सगळं मी जस्ट आपला तुम्हाला इम्प्रोवाइज करतो आपण. हा.
सर, मी सांगू पुढे?
हा.
हा, शाकाल तिथून येणार, तुम्ही वळून रपकन त्याच्याकडे बघणार.
हा. हा.
तुम्ही बघितलं, तुमचा डायलॉग आहे काय?
हा.
डायलॉग?
हा सर, डायलॉग असा आहे, साबण में झाग है, विजय में आग है.
डायलॉग.
मी थोडं इम्प्रोवाइज करतो. साबुन में झाग है, विजय में आग है, मेरे पास नाग है. चालेल? नाही, राहतो ना इम्प्रोवाइज, मस्त वाटतं ना.
ठीक आहे सर.
हा.
सर, आपका डायलॉग हो गया सर.
हा.
हा, अ, तर मग शाकाल तुम्हाला एक फाईट मारणार सर, वूफ करून. तुम्ही ती चुकवणार वूफ करून आणि मग शाकालचा बॅलन्स जाणार, तो असा पुढे जाणार, तुम्ही इथून पकडणार, उचलणार त्याला आणि एक टिंग अशी देणार आणि शाकाल पडला.
ओके, मला-
That's it.
He action आहे?
हो सर.
मजा नाही ह्या ऍक्शन मध्ये, मजा नाही. इकडे इकडे.
सर, मी- मी डिझाईन केलंय सर.
बेबी, बस तू इकडे बस इकडे. ए चंगू मंगू, तुम्ही इकडे खाली बसा. बस बस ना. अगं, मी आहे ना, बस ना. मला सांगा, <clears throat> fighting म्हणजे काय?
Fighting sir, fighting.
शंभर वर्ष कंप्लीट झाली फिल्म इंडस्ट्रीला, पण कोणालाच फायटिंगची व्याख्या माहिती नाही.
हं?
मला माहीत आहे. फायटिंग म्हणजे फाय टिंग फायटिंग. फायटिंग म्हणजे हो, one two three four five ting fighting. कळलं? It's fighting. कळलं तुम्हाला?
सर, सिरियसली?
येस. तुम्हाला कळलं ना? अजून करून दाखवू का तुम्हाला?
हा सर.
हीच तर व्याख्या आहे. इकडे श्याम, तू बरा. ए चंगू मुंगू, मागे जा.
हा, हा, सर. हा,
हे बघ, आता मी सांगतो कसं आहे फायटिंगची व्याख्या. अं, शिवा, तुझ्या आवाज आलाय. आता मी तुला करून दाखवतो. ओके?
हा, हा.
हे बघ. आ! टिंग.
हाणलाय, हाणलाय.
टिंग.
कमाल.
हे आहे.
एक्सलंट, एक्सलंट.
खूप खूप भारी सर, खूप भारी. हो हो सर.
हे हेच करूया.
इसको बोलते फाय टिंग. कळलं? फायटिंग.
सर, हेच करूया.
चला.
चांगली रिहर्सल झाली आहे सर.
हम्म.
आता टेक करूया, चला.
चला, टेक करूया आपण.
अरे यार, तू हटव ना यार.
प्लीज प्लीज प्लीज, इकडे या, इकडे या, इकडे या. मॅम, मॅम.
साम्या, तबला वाजवला रे, तबला वाजवला.
ए,
सर, सेम करूया सर.
हा हा ready ready.
Ready.
Shyam, ready?
Please, please.
Ready.
हा साम्या.
रेडी, चलो.
श्याम्याला मारला ले.
Camera rolling.
Rolling.
Action.
साबन में झाग है, विजय में आग है, मेरे पास नाग है.
क्या बात है सर, क्या बात है गौरव सर, कमाल कमाल.
एक नंबर.
गौरव सर, अभी डायलॉग लेके आपको मारना है sir. Sir Gaurav sir, come on sir. Sir
Sir Gaurav sir,
Sir sir sir
Gaurav sir,
एक नंबर,
Gaurav sir,
sir
एक नंबर.
Gaurav sir, हे पाणी घे.
हा हा
गौरव सर, गौरव, अरे उठ.
गौरव सर.
अरे शामराव, खरंच मारलंस की काय?
मग त्यांनी चापट कशाला मारली टाकल्यावर? बरं तबला पण वाजवला टंग टंग टंग. हे किती असले पिक्चर मधले तर मग कि-, तेव्हा किती असतील पिक्चर बघताना लोक? फायटिंग करायचं ठरलं होतं ना, मग फायटिंग करायची ना हो. मला इथं मारलं ना नाही सहन होत, डोक्यात चाललं जातं माझ्या, अजिबात नाही चालत.
गौरव सर
काय कोण आहे रे ह्याला काय झालंय? ए बाबा, जबडा जबडा हारलाय.
गौरव सर ओके ना सर? सर तुम्ही ते फक्त तेवढंच सांगितलेलं सर, तुम्ही ते इम्प्रोवाइज केलं सर, कशाला सर?
नाही, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला इम्प्रोवाइज. सांग इकडेच भाऊ, सांग इकडे भावा.
सर
कसा ना भाई,
ए
एवढं नाही हा मारायचं, पण तू जे मारलास ना.
नाही नाही नाही, sorry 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 sir, sorry sir. पण काय इथं मारलं ना मला नाही होतो सर, मला डोकं फिरून जातं ना.
सॉरी सॉरी, मला मला माहिती नव्हतं, पण तू ज्या पद्धतीनं मारला ना भावा, कधी कुठल्या गरीबाला नको मारू. हा सांभाळून जरा, म्हणजे सॉरी, चूक झाली भावा आपली.
नाही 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 सॉरी सॉरी सर.
याच्यानंतर पण नॉर्मल तुला करायला फायटिंग हा असं.
हो हो हो.
आता तुला सांगतो पुढे कसं असणार आहे. I am sorry. आता तुला इथं नाही नाही मारायचं.
नाही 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 सर, I am sorry.
हे बघ आता सांगतो तुला कसं करणार मी.
नाही नाही
One two three four five टिंग डन.
ओ, आ, आ, करतो
आता एवढं करूया आपण. हा
चला चला, ready sir, Gaurav sir ready.
करतो sir, नक्की नक्की नक्की.
थांब दोन मिनटं जरा, मला नाही सर हालायला लागले बाजूला.
सॉरी सॉरी सर, सॉरी ना सर.
ओके, ते नाही करत मी, नाही करत.
ते फक्त मग इथे नका मला.
हां
शामराव रेडी रेडी, चला. गौरव सर प्लीज लवकर लवकर करा सर, माझा लाईट चाललाय.
सव्वा नऊ वाजलेत, कुठला लाईट चाललाय?
गौरव सर
लाईटला पूर्णपणे येऊ तर दे.
प्लीज सर, चलो चलो, ready ready
चलो चलो,
Ready madam, ready ready ready.
guys, ready ready, चलो चलो चलो.
ए ए ए ए
ह्यांना सायलेन्स.
हॅलो,
प्लीज प्लीज.
मी काय म्हणतो, फाईटचं मिळालेलं आहे.
हा हा सर, हा ठीक आहे, चल चला
आता उठण्यापासून. हा मी उठतो, मी
Yes sir.
चला चला, रेडी रेडी रेडी.
मी मी जरा यांनी साऊथ स्टाईलने उठतो. हा उठताना उठतो ना.
कशाला सर?
काय करताय सर? हेच आपल्या marathi फिल्म मेकरचं चुकतं. marathi फिल्म आहे तर marathi करा ना, मराठीत का साऊथ घुसवता? बिर्याणी खायची असते, खातात माती.
सायलेन्स सायलेन्स, मस्त बोलला. यहाँ पे सब शांती शांती.
वा गौऱ्या!
Shiva Shiva action दे शिवा.
Ready Gaurav sir? गौरव सर ऍक्शन.
हा उफ, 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 उफ.
हा सर, हा सर,
साबुन में झाग है, विजय में आग है, मेरे पास नाग है.
सर.
तीन चार पाच टिंग.
ए, ए,
थांबा, ए, शांत राहा.
अरे यार तू आता कशाला मारला यार?
अरे ते काय करताय? इतक्या दुरून मारत असता का? कोणी लागत पण नाही.
मला तिकडे घेऊ.
मला काही येडा समजता का? मला कोणी शंभर गुच्छे मारले ना मला चालेल, मग कोणी येडा समजलं ना माझं डोकं फिरून जातं मग. मग नाही. हा.
मला नाही करायचं, मला नाही करायचं.
सर यार प्लीज सर, माझं लाईट चाललंय सर.
तो लाईट घेऊन जा घरी, मला नाही करायचं पिक्चर. मला पिक्चरच करायचा नाही. केवढं मारलं यार, इथं माझ्या आयुष्याचं लाईट जाईल.
सर यार
हे एवढं मारते माणूस काय नाही कर नाही.
ठीक है सर, ठीक है सर, ठीक है, चलो ये ये सीन कल कर लेते हैं सर.
थांबा ना, मागे थांबा.
अ, ग- अ, विराज,
अरे यार याला सांगा ना
हा
विराज त्यांना सोड यार.
यार, कोण आहे यार.
हा बोल बोला ma'am.
जा गौरव सरांच्या ट्यूबला आणि हिरोईनला बोलव ना, आपण किसिंग वाला सीन करूयात.
Okay okay okay.
हे थांब, हे थांब, एक Minute थांब, मी करणार
सर नहीं सर, लगा है आपको सर.
किसिंग. किसिंग काय किसिंगच्या सीनला ताकद आपोआप येते, मी करणार.
ताकद ताकद.
त्याच्या काय त्याला डुप्लिकेटला सांग घरी जा म्हणून स्टंटमॅनला. मी करतो माझं माझं
पक्का सर?
करतो, बोला ना, करतो मी.
ठीक आहे सर. सर इकडे या, मी सीन सांगते.
हां
शामराव सर, तुम्ही आणि हिरोईन,
हां काय झालं?
तुम्ही आणि हिरोईन इथे बाकड्यावर बसलेले असणार सर.
हां
हा, तुम्ही किसिंग करताय, शाकाल येणार, तुम्ही त्याला बघणार आणि शाकाल एक पंच मारणार.
हां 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 नाही करायचं मला, नाही करायचं, बस मला नाही करायचं आहे.
अरे सर आता बोललात ना सर.
डुप्लिकेटला आणा, याच्याबरोबर अख्खी फिल्म करा, मला करायचंच नाही आहे. मी चाललो. एवढं मारकून खाल्लं, बेकार मारताय तसं.
अरे सर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलंय सर.
अरे अहो, काहीतरी करा मला. ए हे डेंजर माणूस आहे बाबा. हा हा गजनी आहे, भका भक भका भक बुक्क्या मारते. ह्याच्याबरोबर कोण काम करेल? पागल आहे का हे बाबा? नाही नाही भाई, तुझा तुझं जो मारामारी कर, मला नाही करायचं पिक्चर तुझ्याबरोबर. तुझा डोक्यात जरा कमी आहे जरा हे.
ओ काय
काय?
अरे
गजनी डोक्यावर पडलेला म्हणतो हा माणूस मला.
अरे यार शामराव बॅकअप यार, माझा लाईट चाललाय, बॅकअप.
वा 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 वा, तुमची फायटिंग मस्त होती, आम्हाला फार आवडली. बघूया हास्यरसिकांना ते किती भावली आहे. सई.
टिंग परफॉर्मन्स होता एकदम, खूप मजा आली. गौऱ्या, मला असं वाटतं शायनिंग कशी मारायची हे तुझ्याकडनं शिकायला पाहिजे आणि मार कसा खायचा हे पण तुझ्याकडनं शिकायला पाहिजे. मला तुझा हा पंच खूप आवडला. लखनौची टीम कमाल आहे, फारच सुंदर, मजा आली. श्यामदादा, वेगळंच कॅरेक्टर होतं. तुम्हाला असे नवीन नवीन प्रयोग करताना जेव्हा मी बघते तेव्हा मला खूप आनंद होतो. आजचं पण मस्त होतं कॅरेक्टर. शिवा मस्त. गावकऱ्यांनी जो छपरी दिसायचा, अ, वसा उचलला होता तो मला भयंकर आवडला. त्यांच्या एफर्ट्ससाठी शंभर पैकी शंभर मार्क. सगळे अत्यंत छपरी दिसत होते. फार मस्त, मजा आली.